नमस्कार. वजन कमी करण्याबद्दल आपण एवढं काही ऐकतो, एवढं काही वाचतो की खरं काय आणि खोटं काय हेच कळत नाही. आणि मग खूप प्रयत्न करूनही वजन कमी झालं नाही की निराशा येते. पण काळजी करू नका. आज आपण ह्या सगळ्या गोंधळातून एक सोपा मार्ग काढणार आहोत. असं होतं का कधी की दरवर्षी तेच पाच किलो कमी करायचे आणि काही महिन्यांनी ते परत आलेले असतात? भात सोडला, रोज ग्रीन टी पितोय, पण पोटाचा घेर काही केल्या कमी होत नाही. खरं तर ह्या चक्रात अनेक जण अडकलेले असतात. बरं, मग चला या समस्येच्या मुळाशी जाऊया. आपल्याला नेहमी काय सांगितलं जातं की वजन कमी करणं म्हणजे साधं गणित आहे. जेवढ्या कॅलरीज खाता त्यापेक्षा जास्त जाळा. पण खरं सांगू, हे अर्धसत्य आहे आणि खरी गोष्ट त्याहूनही इंटरेस्टिंग आहे. आता हे उदाहरण बघा. दोन्ही गोष्टींमधून आपल्याला दोनशे कॅलरीज मिळत आहेत, बदामातूनही आणि कोल्ड्रिंकमधूनही. आकडा तर सेम टू सेम आहे, पण शरीरात गेल्यावर जो काही परिणाम होतो ना, तो पूर्णपणे वेगळा आहे. बदाम आपल्या रक्तातील साखरेला शांत ठेवतात, तर कोल्ड्रिंकमुळे साखर आणि इन्सुलिन दोन्ही रॉकेटसारखं वाढतं. म्हणजे किती खातो यापेक्षा काय खातो हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि इथूनच एंट्री होते आपल्या स्टोरीच्या खऱ्या विलनची. त्याचं नाव आहे इन्सुलिन. याला फॅट स्टोरेज हॉर्मोन असंही म्हणतात. म्हणजे काय, तर जोपर्यंत रक्तामध्ये इन्सुलिन जास्त आहे तोपर्यंत आपलं शरीर फॅट बर्निंग मोडमध्ये जातच नाही. ते फॅट स्टोरेज मोडमध्येच राहतं. आणि जोपर्यंत इन्सुलिन जास्त आहे तोपर्यंत चरबी कमी होणार नाही, हे पक्कं. चला मग आता या इन्सुलिनला डोक्यात ठेवून वजन कमी करण्याबद्दलचे काही सगळ्यात मोठे गैरसमज फोडूया. बघूया खरं काय आहे ते. हा तर सगळ्यांचा आवडता गैरसमज. वाटतं की बस रोज शंभर क्रंचेस मारले की पोटावरची चरबी गायब. पण खरं सांगू, असं होत नाही. सायन्समध्ये स्पॉट रिडक्शन असं काही अस्तित्वातच नाहीये. म्हणजे आपण शरीराच्या फक्त एका भागावरची चरबी कमी करू शकत नाही. क्रंचेसमुळे पोटाचे मसल्स नक्कीच मजबूत होतात, पण त्या मसल्सवर जी चरबीची चादर आहे ना, ती हटवण्यासाठी ओव्हरऑल बॉडी फॅट कमी करावं लागतं. आता येऊया आपल्या स्वयंपाकघरातल्या सगळ्यात मोठ्या वादावर, भात विरुद्ध पोळी. अनेकांना वाटतं की भात हाच खरा व्हिलन आहे आणि म्हणून वजन कमी करायचं म्हणजे पहिलं काम भात बंद. थांबा थांबा, खरं तर भात आणि पोळी हे दोघेही एकाच टीमचे प्लेअर आहेत, टीम कार्ब्स. त्यामुळे आपण भात खातोय की पोळी याने तितका फरक पडत नाहीये जितका आपण ते किती खातोय याने पडतो. लक्षात ठेवा, व्हिलन कोणीच नाहीये, गेम आहे तो फक्त प्रमाणाचा. अच्छा, हा एक नियम तर सगळ्यांनीच ऐकला असेल की बाबा संध्याकाळी सात वाजले की खाण्यापिण्याचं दुकान बंद, नाहीतर वजन वाढणारच. इथे पण तोच मुद्दा आहे. कधी खातोय यापेक्षा दिवसभरात काय आणि किती खातोय हे जास्त महत्वाचं आहे. हो, एक गोष्ट नक्की आहे, झोपायच्या दोन तीन तास आधी जेवण पोटासाठी चांगलं असतं. पण याचा अर्थ असा नाही की सात नंतर खाल्लेला प्रत्येक घास थेट चरबीत बदलतो. दिवसभराचा हिशोब महत्वाचा आहे.
आणि हा तर माझा फेवरेट गैरसमज आहे. एक समोसा तर चालेल, वरून एक कप ग्रीन टी पिऊन टाकली की सगळं पाप धुवून निघेल, असं वाटतं ना? तर मग जरा हे गणित बघूया, धक्का बसेल. एका गरमागरम साधारण पाचशे कॅलरीच्या समोस्याला बॅलन्स करण्यासाठी किती ग्रीन टी लागेल? एक कप? दोन कप? नाही, तब्बल पन्नास कप. हो, बरोबर ऐकलं. म्हणजे ग्रीन टी काही जादूची छडी नाहीये. ती थोडी मदत करते, पण समोस्याचं पाप धुवू शकत नाही. बरं, मग आता गैरसमज तर खूप झाले, आता मूळ मुद्द्यावर येऊया. मग करायचं काय? योग्य मार्ग कोणता आहे? चला, आता अशा स्ट्रॅटेजींबद्दल बोलूया ज्या खरंच काम करतात आणि तेही लाँग टर्मसाठी. एक मोठा प्रश्न नेहमी समोर येतो, लाँग टर्म फॅट लॉससाठी काय बेस्ट आहे? धावणं, पळणं, सायकलिंग करणं म्हणजे कार्डिओ, की मग जिममध्ये जाऊन वजनं उचलणं, स्क्वॉट्स करणं म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग?
उत्तर अगदी सोपं आहे. बघा, कार्डिओ करताना कॅलरीज बर्न होतात, बरोबर? पण व्यायाम थांबला की बर्निंग थांबतं. या उलट स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे मसल्स तयार होतात. आणि मसल्स म्हणजे काय, तर आपल्या शरीरातली चोवीस तास चालू असणारी कॅलरी बर्निंग फॅक्टरी. म्हणजे आपण झोपलेलो असलो तरीही फॅक्टरी काम करत राहते. म्हणूनच लाँग टर्म रिझल्टसाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग हाच खरा हिरो आहे.
ओके, व्यायामाचं तर ठरलं, पण ऐंशी टक्के गेम तर किचनमध्ये असतो, नाही का? मग आपल्या ताटाचं काय? त्यासाठी एक मस्त आणि सोपं मॉडेल आहे, Indian weight loss plate model.
हे मॉडेल एकदम सोपं आहे. आपलं जेवणाचं ताट घ्या आणि त्याचे तीन भाग करा. सगळ्यात मोठा म्हणजे अर्धा भाग, पन्नास टक्के, हा भरला पाहिजे फायबरने, म्हणजे भरपूर सॅलड आणि भाज्या. उरलेल्या अर्ध्या ताटाचे पुन्हा दोन भाग. त्यातला एक म्हणजे तीस टक्के भरला पाहिजे प्रोटीन्सने, म्हणजे डाळ, पनीर, अंडी. आणि सगळ्यात छोटा म्हणजे फक्त वीस टक्के भाग, तो ठेवायचा आपल्या भात किंवा पोळीसाठी. बस, इतकं सोपं आहे.
आता एक असा मुद्दा ज्याला आपण सगळेच गृहीत धरतो, डाएट, एक्सरसाइज सगळं करतो, पण याकडे लक्षच देत नाही, आणि ती गोष्ट आहे झोप. हो, झोप. झोप पूर्ण नाही झाली तर पोटावरची चरबी वाढणार, हे लिहून घ्या. आणि जाता जाता दोन बोनस टिप्स किंवा चांगल्या सवयी म्हणा. एक, रोज रात्री शांत सात ते आठ तासांची झोप घ्याच. याने कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन कंट्रोलमध्ये राहतो. हाच हॉर्मोन पोटावरची चरबी वाढवतो. आणि दुसरी सवय, जेवायच्या आधी एक ग्लास पाणी प्या. याने भूक थोडी शांत होते आणि आपण आपोआप कमी जेवतो. तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय? ते या एका वाक्यात आहे. कमी खाणं हा उपाय नाही, काय खाणं हा उपाय आहे. म्हणून पुढच्या वेळी कॅलरीजचं टेन्शन घेण्याऐवजी आपलं ताट कसं दिसतंय, आपण मसलसाठी व्यायाम करतोय का आणि शांत झोप घेतोय का यावर लक्ष द्या. वजन कमी करण्याचा हाच खरा आणि स्मार्ट मार्ग आहे.